आई व मुलीच्या वयाचे गुणोत्तर 5:3 असून त्यांच्या वयाची बेरीज 72 आहे, तर आईचे आजचे वय किती? बघा मित्रांनो, ह्या प्रकारचे आपण गणित आहे की नाही आपल्या वयवारी ह्या टॉपिकमध्ये जे बेसिक घेतलेले आहे त्यामधील व्हिडिओ क्रमांक 1 मध्ये घेतलेले आहे. तर असेच क्वेश्चन सोडायचे आपल्याला. हा क्वेश्चन धुळे जिल्हा पोलीस आयुक्तालय शिपाई 2023 मध्ये विचारलेला आहे. तर काय म्हणाला, आई आणि मुलगी यांच्या वयाचे गुणोत्तर 5:3 आहे आणि यांच्या वयाची बेरीज दिलेली आहे आपल्याला 72. बघा मित्रांनो, ह्या अगोदर आपण सांगितलं होतं की गुणोत्तर म्हणजे एक अशी संख्या आहे ज्याला एका विशिष्ट संख्येने गुणल्यावरती काय ते त्यांचं वय आपल्याला मिळत असते. तर मग ही संख्या कोणती आहे आपल्याला माहिती आहे का? नाही. मग x गृहीत धरला, x गृहीत धरला. मग ह्या दोघांची बेरीज केल्यावरती यांचं वय येते म्हणजे किती? 72 येते. आपण हे दोन प्रकारे बघू. मग ह्या दोघांची बेरीज करा, 5x + 3x बरोबर किती येणार? या दोघांची बेरीज केल्यावरती 72 येते. तर हे समीकरण सोडून घ्या, म्हणजे आपल्याला डायरेक्ट पण काढता येते, पण आपण प्रथम काय बघू, समीकरणाच्या याच्याने बघू. मग ह्या दोघांची बेरीज केलं तर 5x आणि 3x किती झाले? 8x बरोबर 72. आता x बरोबर हे जे गुणाकारामध्ये आहे बरोबरच्या पलीकडे जाऊन काय होते, भागाकारामध्ये येते 8 9 72, म्हणजे x बरोबर किंमत काय आहे 9. x बरोबर किंमत काय आहे 9. तर आपल्याला विचारलंय काय, कोणाचे वय काढायला सांगितलं, आईचं वय काढायला सांगितलंय. मग काय करावं लागेल, हे जे 5 आहे आणि हे x ची जी x आहे, x ची किंमत काय निघाली 9, या दोघांचा गुणाकार करा 5 9 45, म्हणजे आईचं वय किती आहे 45 आहे. हे एक प्रकारे झालं मित्रांनो. आता दुसऱ्या प्रकारे काढायचं असेल आपल्याला, इथं आपण x गृहीत धरलेला आहे, x न गृहीत धरता देखील काढता येते. आई सॉरी इथे मुलगी विचारलाय, मुलगी विचारलाय, एवढंच फरक आहे, दुसरं काय नाही. मुलगा विचारू द्या, मुलगी विचारतो, आपल्याला करण्याची पद्धत तीच आहे. यांच्या वयाचे गुणोत्तर काय 5:3 आहे, 5:3 आहे आणि यांच्या वयाची बेरीज दिलेली आहे आपल्याला 72. यांच्या वयाची बेरीज काय दिलेली आहे 72. मग आपल्याला करायचं काय, वयाची बेरीज दिलेली आहे तर गुणोत्तराची देखील काय करा, बेरीज करा. गुणोत्तराची पण काय करा, बेरीज करा, बरोबर किती आले 72. ह्या दोघांचं किती झालेलं आहे बेरीज 8 आहे, 8 म्हणजेच किती आहे 72 आहे. 8 म्हणजेच किती आहे, गुणोत्तरामध्ये 8 आहे तर त्याचं वय किती आहे 72, म्हणजे 8 ची किती पट आहे 9 पट आहे, 8 ची 9 पट आहे. तर मग यांच्या प्रत्येकाच्या वयाची काय करा 9 पट करा, म्हणजे त्यांचं वय मिळते. तर आईचं वय विचारलं तर याची 9 पट केलं तर किती आलं 45. अशा प्रकारे आपल्याला ह्या